Nagpur दीक्षाभूमीला जाणाऱ्या दोन्ही मार्गावर आता बॅरिकेटिंग लावण्यात आले आहेत. विचारपूस चौकशी करूनच पोलीस आत सोडतात आणि यामध्ये वाहनांना प्रवेश नाहीये. नागपूर दीक्षाभूमीवर काल झालेल्या प्रक्षोभानंतर आज चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. दीक्षाभूमीच्या परिसरात मोठ्या संख्येनं पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.
पार्किंगच्या मुद्द्यावरून काल मोठा प्रक्षोभ आंबेडकरी अनुयायांचा आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या. त्यानंतर जे आहे ते आज संपूर्ण हा दीक्षाभूमी परिसर आहे तो पोलिसांनी सीलबंद केला आहे. दीक्षाभूमीकडे जाणारे जे मार्ग आहेत ते बॅरिकेड्स टाकून बंद करण्यात आलेले आहेत. हा काचीपुरा चौक आहे आणि या काचीपुरा चौकातून दीक्षाभूमीमध्ये जाण्यासाठी जो मार्ग आहे त्यावर बॅरिकेडिंग्स लावण्यात आलेले आहे. पोलीस इथे तैनात करण्यात आलेले आहे. या दीक्षाभूमी परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय आहे, त्याचबरोबर तिकडे महामेट्रोचं कार्यालय देखील आहे. या दोन्ही महाविद्यालयामध्ये जाणारे जे विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, त्यांचं I card आणि आयडेंटिटी कार्ड, ओळखपत्र तपासूनच आतमध्ये सोडण्यात येत आहे. कुठल्याही सामान्य व्यक्तींना आज किमान प्रवेश नाही आहे दीक्षाभूमी परिसरामध्ये, कारण कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी जे आहे ते पोलीस आता संपूर्णपणे तैनात करण्यात आलेले आहेत आणि संपूर्ण काळजी घेऊनच इथे जे आहे ते इथे जेव्हा ओळखपत्राशिवाय इथे कुणालाही आतमध्ये सोडण्यात येत नाही. काल जो झालेला होता त्यानंतर जो निर्णय घेण्यात आलेला आहे भूमिगत वाहनतळाचा, तो रद्द करण्यात आलेला आहे. काल रात्री उशिरापर्यंत इथे मोठ्या प्रमाणात आंबेडकरी अनुयायी जे आहेत ते ठाण मांडून बसलेले होते, मात्र आता तिथे कोणीही नाही आणि आतमध्ये जाणारे जे रस्ते आहेत ते पूर्णपणे बंद करण्यात आले आहेत. सामान्य व्यक्तींना किंवा अनुयायांनाही आज आतमध्ये सोडण्यात येणार नाही आहे. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.